उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
विद्यार्थिनींना मासिक पाळी संदर्भात डॉक्टर रोझा पाटील यांनी केले मार्गदर्शन. DHULE शहरातील नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल येथे पाचवी ते दहावीतील विद्यार्थिनींना मासिक पाळी आरोग्याविषयी काळजी घेण्याबाबत जनजागृती करण्यात आली. सकस आहार सेवन करावे, व्यायाम करावा, योगासनं करावेत, रोगप्रतिकारक शक्ती वाढावी यासाठी पालेभाज्या, फळांचा आहार करावा, कडधान्य, बाजरी, भाकर खाणे यातून जीवनसत्वे वाढतात, आरोग्यदायी शरीर होते. मासिक पाळीत आरोग्यात जास्त बाद आली तर डॉक्टरांचा योग्य सल्ल्यानुसार उपाय करावा, असे मार्गदर्शन उपस्थित विद्यार्थिनींना डॉक्टर रोजा पाटील यांनी केलंय. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ओके. माझं नाव डॉक्टर रोजा प्रांजल पाटील आहे. मी गायनेकॉलॉजिस्ट आहे आणि मी नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज मेन्स्ट्रुअल सायकल आणि रिलेटेड हायजीन ह्या टॉपिकवरती मार्गदर्शन करायला आलेली आहे आणि त्याचं मार्गदर्शन सध्या मी करणार आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.